आता नोव्हेंबर तर अजून सुरू आहे, पण नोव्हेंबर पर्यंतचे सुद्धा पैसे महिलांच्या अकाउंटमध्ये पोहोचलेले आहेत. तर मग हा चुनावी जुमला कसा काय असू शकतो?
महायुती केलेली आहे, आम्ही सगळ्यांना घेऊन काम करतो आहे. आमचं कुठेही त्याच्याशी त्यांचा नकारात्मक भूमिका आमच्या कार्यकर्त्यांची नाही. उद्धवजींनी कायम बालहट्ट केलेला आहे. एवढं मोठं नेतृत्व असून आज पण त्यांचं जे मागणी असते, त्यांचे जे बोलणं असतं, तो निश्चितच बालहट्ट आहे आम्हाला असं वाटतं.
एवढी ट्रॅफिक आणि हे सगळं झालं, आज जर ते त्यांनी ती 2.5 वर्ष नसती खाल्ली तर आतापर्यंत मेट्रो धावायला लागली असती ईशान्य मुंबईच्या या भागामध्ये.
घाटकोपरमध्ये भाजपचे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. एकीकडे आहेत राम कदम आणि दुसरीकडे पराग शहा. यांच्यासाठी खास जे आहे Amit Shah यांची सभा घाटकोपरमध्ये पार पडलेली आहे. नेमकं माहोल काय आहे, Amit Shah यांचे मुद्दे इथे असलेल्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना कितपत भावलेत, पटलेत, या सर्व मुद्द्यांचा आढावा आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही महिला समर्थक आणि कार्यकर्ते आहेत. नेमकं विकासाचा मुद्दा Amit Shah यांनी उपस्थित केलेला आहे. एकीकडे लाडकी बहीण योजना ही देखील आणलेली आहे. नेमकं या संदर्भात तुमचं म्हणणं काय आहे? विरोधक याला कशा प्रकारे उत्तर देतात किंवा पाहतात? तुम्हाला काय वाटतं या मुद्द्यावर?
नमस्कार. माझं स्वतःचं असं एक पर्सनल ऑब्झर्वेशन आहे की घाटकोपर विधानसभेबद्दल जर स्पेशली बोलायला गेलं तर जेवढे टॉवर्स इथे उभे आहेत तेवढ्याच स्लम म्हणजे झोपडपट्टी आणि चाळसुद्धा इथे आहेत. रमाबाई आणि कामगार, रमाबाई आणि कामराजनगर ह्या दोन फार मोठ्या स्लम्स इथे आहेत. तिथल्या महिलांना आम्ही पर्सनली भेटतो, त्यांच्याशी बोलतो. महिन्याला 1,500 अकाउंटमध्ये येणं, जी बाई सर्वसाधारण घरामध्ये काम करते तिच्यासाठी खूप मोठा अमाऊंट असतं. आणि याच्यामध्ये कुठलाही धर्म भेदभाव काही न पाहता एवढा जो आकडा त्यांच्यामध्ये येतो, तर जर ही मुंबईची अवस्था असेल तर गावाला तर त्या महिलांना मला असं वाटतं एखाद वेळी त्यांचं रॅशन पाणी पूर्ण महिनाभराचं तेवढ्यात निघत असेल. तर महिला खूप खुश आहेत या विषयावरती आणि ही योजना बंद होऊ नये याकरिता सर्व महिलांनी चंग बांधलेला आहे की यावेळी घराच्या बाहेर निघायचं. जी थोडीशी कसर लोकसभेच्या वेळी ईशान्य मुंबईमध्ये राहून गेली ती राहणार नाही. यावेळी सर्व धर्मीय महिलांनी हा प्रण केलेला आहे की उतरून भावाला, म्हणजे आमचे इकडचे उमेदवार जे आहेत परागभाई शहा, त्यांचं खूप चांगलं काम आहे. ते दुसऱ्यांदा या विधानसभेतनं उभे आहेत आणि त्याआधी प्रकाशभाई मेहता हे आमच्या इकडेचे ज्येष्ठ नेते, 6 टर्म त्यांनी इथे घाटकोपरवरती अनभिक्तपणे राज्य केलेलं आहे. आणि हा घाटकोपरचा जो विकास आहे हा केवळ आणि केवळ भाजपाचे नेते असल्यामुळेच आहे, याच्यामध्ये कोणताही वाद नाही. त्यामुळे आताही परागभाई निवडून येतील याच्यामध्ये आम्हाला काहीच शंका नाही.
तुम्ही लाडक्या बहिणीचा उल्लेख केला, मात्र 1500 रुपये दिले जात आहेत, तर विरोधक म्हणतात की ही रेवडी आहे दाखवली जाते, प्रलोभन दाखवलं जाते असं सुरुवातीला म्हणाले, तर त्या मुद्द्यावर कशा प्रकारे मग?
जर तुम्ही काउंट केलं तर मला असं वाटतं जून महिन्यापासून ताई ही अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झाले आहेत. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, 7 महिन्यापर्यंत आत्तापर्यंत नोव्हेंबरचे, आता नोव्हेंबर तर अजून सुरू आहे, पण नोव्हेंबरपर्यंतचे सुद्धा पैसे महिलांच्या अकाउंटमध्ये पोहोचलेले आहेत. तर मग हा चुनावी जुमला कसा काय असू शकतो? आणि याच्या पुढच्या 5 वर्षाची व्यवस्था सुद्धा महाराष्ट्र सरकारमध्ये करून ठेवलेली आहे, फंडाची व्यवस्था करून ठेवलेली आहे. पण आपल्याला एक गोष्ट नक्की माहिती आहे की जिसकी लाठी उसकी भैंस. जर हे सरकार कुठल्याही कारणामुळे जर उद्या नाही येऊ शकलं तर ही योजना निश्चितच बंद पडणार आणि त्यामुळे तुम्ही किती डोकं आपटलं तरी काही करू शकणार नाही त्यावरती. त्यामुळे महिलांना ही गोष्ट माहिती आहे की जर ही योजना सुरू राहायची असेल तर हेच सरकार परत सत्तेत येणं गरजेचं आहे आणि हेच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले तर ही योजना अशी सुरळीतपणे चालू राहील असा त्यांचा ठाम विश्वास आहे.
नक्कीच. नेमकं घाटकोपरचा माहोल कसा आहे? घाटकोपरमध्ये दोन्ही भाजपचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहात. तुम्ही ग्राउंड लेवलवर असतात, काय तुम्हाला माहोल दिसतो?
मुख्यतः Ghatkopar पूर्व आणि Ghatkopar पश्चिम हा पूर्णतः बीजेपीचा गड आहे. आजपर्यंत इथे Ghatkopar ईस्टला तर तुम्हाला माहिती की प्रकाश मेहता 6 वेळा आमदार राहिले, आता हे तिसऱ्यांदा इथे उभे राहतात, त्यामुळे आम्हाला इथे काही प्रॉब्लेमच नाही आहे. Ghatkopar हे पूर्णतः बीजेपीचा गड आहे. इथे कोणीही नगरसेवक असू दे, पण आमदार आमचे निवडून येणार ते भाजपचेच येणार. दोन्हीकडचं आमच्या Ghatkopar पश्चिमचे पण जे आमदार आहेत रामभाऊ कदम, त्यांनी सुद्धा आजपर्यंत अगदी म्हणजे आमचा साधारणतः भाग आहे हा डोंगर वस्तीतला भाग आहे Ghatkopar पश्चिमचा, पण तिथे सगळे वरपर्यंत लोकांना सुविधा पोहोचवण्यासाठी त्यांची जी आज शक्ती चाललेली आहे आणि त्याच्यासाठी त्यांचं काम चाललं आहे. सर्वसाधारण लोकांना घराच्या बाहेर पडता येत नाही, अशा लोकांना त्यांनी मोठमोठे ट्रिप अरेंज करून लोकांना देवदर्शन आज अयोध्यासारख्या नगरीमध्ये त्यांना भेट देऊन आणली. एक सर्वसाधारण लोक आणि नेताना अतिशय उत्कृष्ट सेवा देणं, लोकांच्या घरी कोणी गेल्यानंतर त्यांच्या घरी त्यांचा डबा पोचवणं, म्हणजे ज्या छोट्या छोट्या सुविधा छोट्या जनमानसाला ते दिल्या गेल्या पाहिजेत, सर्वसाधारण माणसाला त्या सुविधा त्यांनी त्यांच्या मतदारसंघाचा भौगोलिक परिस्थितीनुसार अभ्यास केला आणि तिथल्या लोकांना जी गरज आहे ते देण्याचा करतात आहे. त्याच्या वेगळे व्यतिरिक्त जे काही एरियामध्ये आमच्या रिक्वायरमेंट्स आहेत ते चाललेलंच आहे. आमचे परागभाई तर एवढे मोठे म्हणजे आज बिल्डर पण आहेत आणि प्लस त्यांचं एवढं काम पण आहे, नगरसेवक म्हणून पण त्यांनी एका वॉर्डाचं काम बघितलेलं आहे, आमदार आणि सेवाभूमी म्हणून भावी आमदार म्हणून त्यांनी आता या कोरोना काळामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि करतात. दोन्ही हसतमुख आणि कार्यकर्त्यांशी अतिशय चांगल्या पद्धतीने बोलणारे आणि प्रत्येक वेळेला उभे राहणारे असे आमचे हे भाजपचे सगळे आत्ताचे होणारे आमदार आणि ह्याच्या आधीचे आमदार खासदार आम्हाला खूप अतिशय चांगले लोकं लाभलेली आहेत. हा जिल्हा जो आहे ईशान्य मुंबई जिल्हा, मी तुम्हाला आज सांगते, हा नेहमी मुंबईमध्ये सरस राहिला. आमचे प्रकाश मेहता असतील, डॉक्टर किरीट सोमय्या असतील, नंतर आमचे मनोजभाई कोटक खासदार झाले, ह्या सगळ्या लोकांनी म्हणजे आमचा ना हा एक आम्ही जे म्हणतो ना की भाजप परिवार आहे, खरोखर परिवारच आहे.
आणि तो कसा सांभाळला जातो ना तोही कळत नाही आम्हाला, की इतकं सुंदरतेने कार्यकर्त्यांना सांभाळलं जातं, आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना सांभाळलं जातं. बघा, जिथे विरोध आहे तिथे प्रेम पण आहे आणि विरोध नसेल तर काम करण्यालाही मजा नसते. पण आमचं 100% आमचे म्हणजे महायुतीचे तर साईच्या साई उमेदवार येतील, कारण बुलेट पाटलांचं पण काम चांगलं आहे त्यांच्या त्या एरियामध्ये मानखुर्द शिवाजीनगरला. पण बाकीचं पण तुम्हाला मी सांगते की हे तिन्ही आमदार म्हणजे मीरभाई असतील आमचे, मितभाषी आहेत पण अतिशय उत्कृष्ट नियोजन आहे त्यांच्याकडे. त्यांनीही मुलुंडमध्ये अतिशय आत्तापर्यंत चांगलं काम केलेलं आहे.
नक्कीच, पण आपण पाहिलं तर अजित पवार आल्यामुळे कुठेतरी काही संभ्रमावस्था निर्माण झालेली दिसून येते का? काय बोलणार?
नाही, आम्हाला काम करताना खालच्या पातळीवर कधी कोणी तसं विचारत नाही आणि विचारलं तरी आमच्या कार्यकर्त्यांची ताकद आहे की त्यांना कसं त्यांचा जो काही मिसअंडरस्टँडिंग असेल ते कशा पद्धतीने सोडवायचं. कारण आम्ही महायुती केलेली आहे, आम्ही सगळ्यांना घेऊन काम करतो आहे, आमचं कुठेही त्याच्याशी त्यांचा नकारात्मक भूमिका आमच्या कार्यकर्त्यांची नाही.
नक्कीच, आपण पाहिलं विकासाचा मुद्दा अमित शहा यांनी उपस्थित केला की महायुतीमधील आता जे तीनही मुख्य नेते आहेत, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांना जर निवडून दिलं तर विकास होईल. मात्र यापूर्वी आपण पाहिलं महायुतीमध्ये उद्धव ठाकरे यांच्यासोबतच भाजप होती, मग काय वाटतं तेव्हा काय विकास होत नव्हता का?
विकास होत होता, पण कुठेतरी कुठला तरी विचार म्हणजे निर्णय घेताना कुठल्या तरी योजनेवरती किंवा कुठल्या तरी प्रकल्प, कुठला तरी एक म्हणजे एखादं आपलं एक बघा मेट्रोचंच एक उदाहरण आहे. आम्हाला आरे कार शेडची जागा पाहिजे होती. देवेंद्र फडणवीस आणि उद्धवजी ठाकरे यांचं संगनमत होत नसल्यामुळे तो प्रकल्प रखडत होता. तर असं कुठेतरी होत होतं, विकास होत नव्हता असं नाही, पण एक विचार होत नव्हता, त्याच्यामुळे आपला प्रकल्प रखडत होता आणि तो आता ह्या 2.5 वर्षामध्ये पूर्ण करता आलं, ह्याचं आम्हाला खूप समाधान आहे.
नक्कीच, धन्यवाद.
उद्धवजींनी कायम बालहट्ट केलेला आहे, एवढं मोठं नेतृत्व असून आज पण त्यांचं जे मागणी असते, त्यांचे जे बोलणं असतं तो निश्चितच बालहट्ट आहे आम्हाला असं वाटतं. कारण त्यांच्या बोलण्यामध्ये एक माजी मुख्यमंत्री बोलतो असं नाही. जर तुम्हाला काल ह्याच्यात विमानामध्ये उतरल्यानंतर बॅग चेकिंग हा नियम आहे ना, हा नियमच आहे आणि तो तुमच्यासाठी पण लागू असतो.
ते म्हणतात मोदी शहा यांचे पण बॅक चेक करताना
अहो ताई, आता तुम्ही मला सांगा कोणी स्टेजवर जाऊ शकेल का? नाही जाऊ शकत, कारण तिथे सगळं हे झालेलं असतं, प्रोटोकॉल असतो, त्या प्रोटोकॉल, कारण त्यांचं आम्हाला सांभाळणं पण नेत्यांना सांभाळणं ही सुद्धा गरज आहे. ही कोणाची आहे? पोलीस डिपार्टमेंट असेल, सगळ्यांची जबाबदारी असेल, त्या पद्धतीने ते करतात. मग त्याच्यात वावगं काय? तुमच्या उद्या जर गाडीमध्ये तुमच्या जर सामानात काही उद्या वावगं ठेवलं गेलं आणि त्याचा जर विपरीत परिणाम गेला, माझ्यासारख्या सुशिक्षित माणसांनी हा विचार करू नये एवढीच अपेक्षा त्यांच्याकडनं, बाकी काही नाही.
एक छोटासा मुद्दा, ईशान्य मुंबईमध्ये जे रेल्वेचं मेट्रोचं काम सुरू होतं, तर ते मेट्रोचं काम जसं यांचं 2019, 20, 21, 21.5 जे अडीच वर्ष सरकार आलं, अडीच वर्ष त्या सरकारमध्ये आल्यावरती इमिजिएटली त्यांनी ते काम थांबवलं. कारशेडचा विषय काढून आरेमधला कारशेड चा जो त्यांनी हे केला होता तो रद्द करून कांजूरमार्ग, आमच्या इथे कांजूरमार्ग इथून हार्डली एक 4 किलोमीटरवरती तो स्पॉट आहे, तो भर वस्तीतला स्पॉट आहे, पूर्ण खाली दलदल आहे, तिथे शक्यच नव्हतं कारशेड उभारणं, म्हणजे कुठल्याही आराखड्यात ते बसत नव्हतं. पण त्यांनी तो हट्टाने तिथे कारशेडसाठी प्लॉट मागून घेतला, तिथे एवढा खोदकाम आणि घाण चिखल सगळा करून ठेवला. आणि LBS road हा मुंबईतला सगळ्यात जास्त कंजेस्टेड असलेला रोड आहे, त्या रोडवरती जे मेट्रोचं काम खूप स्पीडने सुरू होतं ते धाप करून एका दिवसात थांबलं तो निर्णय आल्यानंतर. आणि एवढा इन्कन्व्हिनियन्स झाला LBSवरती, एवढी ट्रॅफिक आणि हे सगळं झालं. आज जर ते त्यांनी ती अडीच वर्ष नसती खाल्ली तर आत्तापर्यंत मेट्रो धावायला लागली असती ईशान्य मुंबईच्या या भागामध्ये, ज्याला अडीच वर्ष उद्धवजीने विरोध केल्यामुळे खीळ बसली. आणि आता जसं आपलं सरकार आलं परत त्याच वेगाने आता मेट्रोचं काम सुरू झालंय. तर आपण आशा करूया की येणाऱ्या 2-3 वर्षातच आता आपण मेट्रोतूनच प्रवास करू. Thank you.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे घाटकोपर पूर्व आणि पश्चिममध्ये भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी या भाजपच्या कार्यकर्ता असतील, समर्थक असतील ते उभे असल्याचं पाहायला मिळते. यासह उद्धव ठाकरे यांनी अडीच वर्षामध्ये केलेल्या कारकिर्दीबद्दल देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, Ghatkopar.